राम राम, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही परत मायले की दोघीजणी तुम्हाला काय रेसिपी घेऊन आलेलो आहे बघा, ब्लॉग कंटिन्यू करा. आता चहा पिते मी मस्त असा, या तुम्ही पण चहा प्यायला. दिवसाची सुरुवातच चहा पिल्याशिवाय होत नाही. तर सगळेजण तर ब्लॉग बघा नक्की, तुम्हाला समजेल पुढे. छोटीशीच रेसिपी आहे, मुलांना वगैरे आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर बनवले सांगते तसं तर सगळ्यांनाच आवडेल, मुलांना, मोठ्यांना, छोट्यांना, सगळ्या. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा.
तर यावरून तुम्हाला समजलं असेल मी कशाची भाजी बनवणार आहे. तर बघा, मी इथे परसबी आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. जास्तीत जास्त आपल्याकडच्यांना मराठी माणसांना परसबी आवडत नाही आहे, पण अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने बनवली तर खूप छान अशी लागते, होते आणि सगळ्यांना आवडते. तर इकडे मी एक मोठा कांदा आणि एक चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला विदाऊट पाण्याची भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे, तुम्ही कमी प्रमाणात टाकू शकता. इथे मी पाणी न घालता हे करणार आहे. आणि इकडे मी टोमॅटो चिरून घेतलेले आहेत दोन मोठे, हळद आहे आणि आपला किचन किंग मसाला आहे, तुम्ही कुठलाही गरम मसाला टाकू शकता. इथं त्याच्यामध्ये मी ह्या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत दोन्ही. त्या म्हणजे कशा आधी थोड्याशा नरम झाल्या की परत जास्त शिजायला अशा ह्या होत नाही आहेत. एक दोन मिनटं मी असं ताट झाकून एक मिनिटभर एक मिनिटभर अशा परतून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. नंतर मी मसाले टाकून घेतलेले आहेत आणि हळद टाकलेले आहे, जिरा पावडर टाकलेला आहे, धना पावडर टाकलेले आहे, अद्रक लसणाची थोडीशी पेस्ट अशी टाकलेली आहे. मी तुम्हाला मगाशी दाखवायचे विसरले. छान असे बघा तुम्ही आता याचा कलर रंगसुद्धा बदलले. आणि आता मी याच्यामध्ये टोमॅटो आणि मीठ टाकणार आहे. टोमॅटो मागं ठेवण्याचं कारण म्हणजे टोमॅटोला आणि मिठाचं दोन्हीचं पाणी सुटेल तर आपली भाजी व्यवस्थित मऊ होईल, शिजेल व्यवस्थित बटाटा. त्याच्यामुळे टोमॅटो महाग लास्टून टाकलेला आहे मागून. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन तीन मिनिट असं झाकून ठेवायची आहे भाजी. हे म्हणजे कसं होईल आणि मिनटा मिनटाने भाजी परतायची आहे, नाहीतर भाजी आपली खाली लागू शकते. तर बघा मी झाकून ठेवून उघडलेलं आहे आणि इथे मी किचन किंग मसाला आणि आपलं लाल तिखट टाकलेलं आहे. हे पाठीमागून टाकण्याचं कारण म्हणजे हे कसं ज्या आधी टाकलं की भाजी करपू शकते जास्त, त्याच्यामुळे हे लास्टला टाकायचं आणि त्याचा वासही छान येतो जास्त. एखादा मिनिटभर आता भाजी तुम्ही परतून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही बटाटा कसा आपला मऊ झालेला आहे, अगदी सहज उलथन्याने आपण हे केलं तरी ते हे होते.
अशी मस्त अशी आपली भाजी व्यवस्थित झालेली आहे आणि मी झाकून ठेवलेली आहे.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.